Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. जालन्यात शेतकऱ्यांना अतिवृष्टी आणि गारपिटीची नुकसान भरपाई म्हणून मंजूर झालेल्या अनुदान वाटपात बनावट शेतकरी दाखवून 26 तलाठी, 5 ग्रामसेवक आणि 5 कृषी सहाय्यकांनी तलाठ्यांनी तब्बल 35 कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचं समोर आलं होतं. मात्र या रकमेमध्ये आता वाढ होत असून अनुदान घोटाळ्याची रक्कम 40 कोटींवर पोहोचल्याची माहिती जिल्हाधिकारी यांनी दिली आहे. दरम्यान चौकशी समितीच्या अहवालात ठपका ठेवलेल्या 10 तलाठ्यांवर जिल्हाधिकारी यांनी निलंबनाची कारवाई केली असून आणखी 10 ते 15 तलाठी कारवाईच्या रडारवर आहेत. तर तहसीलदारांसह नायब तहसीलदार आणि तहसील स्तरावरील कर्मचाऱ्यांचे खुलासे मागवल्याची माहिती जालन्याचे जिल्हाधिकारी श्रीकृष्णनाथ पांचाळ यांनी दिली आहे. त्यामुळे अतिवृष्टी अनुदान घोटाळ्यामध्ये तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक यांच्याबरोबर तहसील कार्यालयातील कर्मचारी देखील प्रशासनाच्या रडारवर आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
सर, त्या अनुदानाच्या चौकशी अंती, अहवालांती ज्यांच्यावरचे दोष होते त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई होती. ही किती संख्या आहे, कोण लोक आहेत, ही यापुढे देखील अशा स्वरूपाची कारवाई होऊ शकते का? यापेक्षा अजून काही वेगळे का अधिकारी आहेत का किंवा त्यांच्यावरती दोषसिद्धीचा ठपका ठेवण्यात आला का? अहवाल.
एकूण अनुदान वितरण जे होतं ते साधारणतः 400 4.5 कोटीचं हे मागच्या 2022पासूनचं होतं आणि त्यापैकी समितीने जी प्रथमदर्शनी रक्कम आता फिक्स केलेली आहे की अपहरित रक्कम ती 35 कोटी आहे आणि 7 कोटीची त्याच्यामध्ये वाढ होती आहे आणखी. त्याच्यामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये काही डॉक्युमेंट क्रॉस चेक करणं होतं, तर साधारणतः ही 40 कोटीपर्यंत ही एकूण अपहरित रक्कम निश्चित होते आणि त्यामध्ये सद्यस्थितीमध्ये 10 जणांवरती कारवाई केलेली आहे. 10 जण आहेत ते सर्व तलाठी ग्राम महसूल अधिकारी आहेत आणि त्यांच्या रकमा आहेत त्या साधारणतः 1 कोटीच्या जवळपास या रकमा आहेत. आणखीन 10 ते 15 जण आहेत ज्यांना सोमवारी काही कागदपत्र परत दाखल करण्यासाठी संधी देण्यात आलेली आहे. रक्कम कमी असेल किंवा काही त्यांच्या कार्यभाराबद्दल हे होते की अर्धा कार्यभार त्यांच्याकडे होता आणि अर्धा कार्यभार इतर अधिकाऱ्यांकडे होता, त्यामुळे ती रक्कम जी आहे ती बायफर्केट होती. 10 होते तर त्यांना संपूर्ण संधी देण्यात आली होती, रक्कम जास्त होत्या आणि सुरुवातीपासून त्यांना हे खुलासा विचारला होता, त्यांच्यावर कारवाई झाली आहे. 10 ते 15 जण आणखीन जे आहेत तर त्यांचे खुलासे सोमवारी आल्यानंतर त्यानुसार खुलासानुसार त्याच्यावर कारवाई होईल. त्याच पद्धतीनं तहसील स्तरावरतील जे कर्मचारी असतील, तिथले जे अधिकारी असतील त्यांचे देखील खुलासे मागवण्यात आलेले आहेत. तहसीलदार आहेत, त्याच पद्धतीनं तिथले कर्मचारी, नायब तहसीलदार, ऑपरेटर, क्लर्क यांचे देखील खुलासे मागवण्यात आले आहेत आणि त्यांच्यावरती देखील योग्य प्रशासकीय कारवाई येत्या काळामध्ये करण्यात येईल.
सर, इतर तालुक्यामधलं सुद्धा काही आलं आहे का तुमच्याकडे डॉक्युमेंट?
सद्यस्थितीमध्ये प्राथमिक तपासणी चालू आहे, परंतु जो प्रकार अंबड घनसावंगीमध्ये होता त्या पद्धतीचा प्रकार आणखीन जे इतर 2 तालुके तपासणी झाले आहेत तेवढा समोर आलेला नाही आहे. समिती अंतरिम अहवाल एक आठवड्यामध्ये देणार आहे. जे स्केल होतं ते याच 2 तालुक्यामध्ये जास्ती होतं असं एक निदर्शनास येते. इतर तालुक्यांमध्ये काही प्रकार असतील तर ते देखील समितीच्या मार्फत जेव्हा अहवाल येईल त्या पद्धतीने याच ग्राउंडवरती कारवाई करण्यात येईल.
सर, एकूण या कारवाईमध्ये किती ग्रामसेवक, किती तलाठी आणि किती कृषी सहाय्यकांचा समावेश आहे?
जे एकूण तलाठी आहेत तर त्यांचा आकडा साधारणतः 35च्या जवळपास जातो. त्यामध्ये काही जणांच्या अमाऊंट या कमी होत आहेत. काही जणांचं म्हणणं आहे की दुबार जे झालं तर ते टेक्निकल इश्यूमुळे झालेलं आहे. 2022ला जेव्हा हे पोर्टल आलं होतं तर काही शेतकऱ्यांच्या पहिल्या ज्या टप्प्यात दिले गेले होते पैसे त्यामध्ये दुबार जे होते तितकाच जर त्यांच्या पुरता विषय असेल तर त्यांच्यामध्ये ती रिकव्हरी करून आपण त्यांना निलंबनाची कारवाई न करता इतर कारवाई करायचं का हा सध्या समिती तपासत आहे. परंतु नंतर जे 2023ला 2024ला पोर्टल सुस्थितीमध्ये होतं, जेव्हा व्यवस्थित चालत होतं तेव्हा जो गैरप्रकार केलेला आहे असे साधारणतः आणि रक्कम देखील जी मोठी आहे अशा पद्धतीने 26 तलाठी त्याच्यामध्ये आयडेंटिफाय केले होते. कृषी सहाय्यक जे आहेत आणि ग्रामसेवक, तर याच्यामध्ये कृषी सहाय्यक 15 कृषी सहाय्यक आहेत आणि 8 ग्रामसेवक आहेत, 10 ग्रामसेवक आहेत. परंतु त्यांच्याकडचा जो कालावधी आहे तर तो कृषी सहाय्यकांचा 10-15पैकी 10 जणांचा मॅच होत नाही. तर साधारणतः 5 एक कृषी सहाय्यकांचे खुलासे त्याच्यामध्ये असतील आणि ग्रामसेवक देखील तितकेच 5च्या संख्येमध्ये त्याच्यामध्ये असणार आहेत.
सर, तुम्ही वारंवार तलाठ्यांना विनंती केली होती, त्यांना हे देखील केलं होतं चौकशीला हजर राहा. बरेचसे असे आहे होते की त्यांनी तुमच्या चौकशीला केराची टोपली दाखवली. अशा होते निलंबनाच्या ऐवजी कायमचं कायम त्याचं हे करता येणार नाही की त्यांच्यावरती सेवेतून बडतर्फ करता येणार नाही का?
ती देखील शास्ती विचाराधीन आहे आणि सद्यस्थितीमध्ये मागचा जेव्हा समितीचा अहवाल येणार होता तर त्यापूर्वी काही तलाठी ते उपस्थित नव्हते आणि सक्त सूचना दिल्यानंतर जवळपास सर्व तलाठी आता त्याच्यामध्ये उपस्थित झाले आहेत. आणखीनही 5 तलाठी आहेत जे उपस्थित नाही आहेत, त्यापैकी एक आहे ते दीर्घ काळासाठी अनुपस्थित आहेत सर्व्हिसमधून.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.